नमस्कार मित्रांनो तर लपन डाव या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला आहे की स्वयंवरामध्ये स्क्रीन ऑन होते सखी याच्यामध्ये सांगते आज तुम्ही सगळे माझ्या स्वयंवरासाठी जमलात त्यासाठी थँक्यू सो मच पण सॉरी पण कारण आज माझं स्वयंवर आहे पण मी तिथे नाही आहे मी तिथे येणार नाही आहे पण स्वयंवर तर चालूच राहणार आहे म्हणजे हा स्वयंवराचा पहिला टास्क आहे मी तुम्हाला स्पष्टच सांगते मी एका ठिकाणी आले ज्यांना ज्यांना स्वयंवरामध्ये टिकून राहायचंय त्यांनी मला शोधायचे जो सगळ्यात आधी मला शोधून काढेल तो या फेरीचा विजेता असेल जर कुणीच मला शोधू शकलं नाही तर या फेरीचा गुण कुणालाही मिळणार नाही आणि हो मला शोधण्यासाठी तुमच्याकडे फक्त दोन तास आहे तुम्हाला आता चार प्रश्न विचारले जातील या प्रश्नाची उत्तरं म्हणजेच कोडी असतील ही कोडी तुम्ही सोडवायची आणि माझ्यापर्यंत पोहोचायचं चला बघू कोण किती होमवर्क करून आले ते प्रश्न पहिला अशी कोणती जागा आहे जिथे गरीब श्रीमंत सगळे सारखेच असतात प्रश्न दुसरा अशी कुठली गोष्ट आहे जी माणूस मेल्यावर सुद्धा शिल्लक राहते प्रश्न तिसरा जर लग्न गाठ वरून बांधलेली असते मग जन्माच्या वेळेसची नाळ कुठे पुरली असेल चौथा आणि महत्वाचा प्रश्न जर तुम्ही हुशार असाल तर सखी कामत कुठे असेल आता तुम्हाला वाटेल की हे कसले प्रश्न आहेत आणि सखी कामत स्वतःच्या स्वयंवरामध्ये हजर का नाहीये तर आता असं समजा की मी कोणाच्या तरी तावडीत सापडले मी सखी कामत आहे आणि माझ्या भाऊ बाजूला जसे मित्रमैत्रिणी आहेत तसे शत्रू सुद्धा आहेत उद्या लग्न झाल्यानंतर मी माझा आठनाव बदलणार नाही आणि मी माझी ओळख अजिबात पुसणार नाही त्यामुळे कितीही सिक्युरिटी असली तरी माझ्यावरती हल्ला हा होऊच शकतो मी तिथे स्वयंवरामध्ये काही क्ल्यूज सोडलेत जे तुम्हाला माझ्यापर्यंत घेऊन येतील पण हो त्यासाठी तुम्हाला युक्ती आणि शक्ती दोन्ही वापरावं लागेल हा पहिला डाव तोच जिंकेल जो मला शोधून काढेल चला तर मग बघू कोण शोधत आहे मला बघू आता कोण हे कोड सोडवतंय आणि माझ्यापर्यंत आधी पोहोचते मी वाट बघते या इथे आता तुमची वेळ सुरू होते आत्तापासून दोन तासापर्यंत कोणी मला शोधलं तो ठरणार या फेरीचा विजेता सखीचा तो व्हिडिओ संपतो सगळे एकमेकांच्या तोंडाकडे बघत असतात तेजस्विनी मनात म्हणते ही सखी वाटते तेवढी मूर्ख नाहीये एवढा कठीण राऊंड ठेवला हिने कुठून शोधून काढले असतील असे कठीण प्रश्न की इकडे दाभाडे मावशींना आठवतं हो की त्या दिवशी सखी इथे घरी आली होती त्यावेळेस दाभाडे मावशीने तिला काही सांगितलं होतं तिचा नवरा कसा असेल कसा शोधून काढायचा कसं ओळखायचं की हा आपल्याला प्रेम देणार आहे हे सगळं सखीने लक्षात ठेवून तिने राऊंड आखलेत दाभाडे मावशी मनात म्हणतात खरंच हुशार आहे ही राघव कामतची मुलगी शोधते तर इकडे स्वयंवरामध्ये सगळ्यांना एक एक क्ल्यू दिला जातो सगळे स्पर्धक कोडं सोडवण्याचा प्रयत्न करतात सखी कुठे असेल सखीच्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा ते प्रयत्न करतात सगळे पाचही स्पर्धक बाहेर येतात त्यातले दोन जण एकमेकांची मदत करून दोन राऊंड कसं टिकवायचं याचा प्लॅनिंग करतात आणि ते कोडं सोडवण्याचे प्रयत्न करत असतात गौतम त्यांना मुद्दामच चुकीची उत्तरं सांगतो ते दोघं लगेच तिकडेच शोधायला निघतात तर कान्हा किरणला फोन लावतो तो किरणला विचारतो किरण याच प्रश्नांची उत्तरं काय असतील हे चारही प्रश्नांची उत्तरं काहीतरी एकच असेल पण काय असेल नेमकं बोलता बोलता कानाच्या खिशातून तो कॉईन पडतो काना तो कॉईन उचलतो आणि त्याच्यावर लिहिलेलं ले तो वाचतो आणि तो किरणला म्हणतो किरण क्ल्यू मिळालाय किरण विचारतो कसला कुठे मिळालाय तर इकडे परशुराम मीनाक्षी आणि उर्मिला आपापल्या कॅन्डिडेटला मदत करत असतात तर इकडे किरण कानाला विचारतो कान्हा काय आहे क्ल्यू काना म्हणतो अरे आम्ही इथे आलो ना त्यावेळेस आम्हाला एक कॉईन दिला होता आणि त्या कॉईनवरती लिहिले तोमेव माता पिता तोमेव किरण थोडा विचार करतो आणि म्हणतो म्हणजे बाबा म्हणजे साईबाबा काना म्हणतो नाही तिचे बाबा किरण म्हणतो हे काय मध्येच आता काना थोडा विचार करतो आणि सखीच्या वडिलांच्या शेजारी एक छोटी चारोळी लिहिलेली असते तो ती जाऊन वाचतो आईकडे अश्रूंचे पाठ असतात पण वडिलांकडे संयमाचे घाट असतात काना सगळीकडे नजर फिरवतो तिथे आईबाबांबद्दल काय काही लिहिलेलं असतं काना ते सगळं वाचतो सगळीकडे जे लिहिलेलं असतं त्यामध्ये वडिलांचं जास्तीत जास्त कौतुक केलेलं असतं काना किरणला म्हणतो किरण अरे हे सुविचार मी मगासपासून वाचतोय पण याचा अर्थ नेमका काय आहे ते मला आत्ता कळतंय हे सगळे सुविचार तिच्या बाबांबद्दल आहेत आणि हे क्ल्यू हे सगळ्या ओळी हे सगळं वाचल्यानंतर मला असं वाटतंय की हा पहिला टास्क तिच्या बाबांबद्दल आहे किरण म्हणतो अरे देवा आता सखीच्या बाबांबद्दल आपल्याला कोण सांगेल काना थोडा विचार करतो आणि म्हणतो आप आत्ता मी सखीच्या तोंडून जे वाक्य ऐकलं होतं ना ते आपल्यामधलं कोणीतरी सारखं बोलतं म्हणजे जे आपलं असतं ते आपल्याजवळ येतं आपलं असतं ते आपल्याजवळ येतं पण हे वाक्य कोणाचं आहे कोण बोलतं ते मला लक्षातच येत नाही आहे किरण कान्हा थोडा विचार करतात काना थोडा विचार करतो आणि त्याला दाभाडे मावशी आठवतात काना म्हणतो किरण दाभाडे मावशी दाभाडे मावशी सतत हे बोलत असतात जे आपलं असतं ते आपल्यापाशी येतं आणि मध्यंतरी सखी दाभाडे मावशींना भेटायला चाळीत पण आली होती आणि दाभाडे मावशी सखीच्या वडिलांना ओळखत पण होत्या मी एक काम करतो मी चाळीमध्ये येतो तिथेच असेल सखी किरण म्हणतो हे लवकर मी वाट बघतोय तर इकडे विक्रम ठरवतो की कान्हला फॉलो करायचं कान्हा जिथे जिथे जाईल तिथे तिथे आपण जायचं कान्हा रिक्षात बसतो आणि विक्रम त्याला फॉलो करतो तर इकडे तेजस्विनी खूप चिडलेली असते सखीवरती तिला राग आलेला असतो आणि तो राग ती राघोवरती काढायला येते तेजस्विनी राघवला मारते आणि ती राघोला म्हणते जास्त शहाणी निघाली तुझी मुलगी दोघांपैकी कुणावरती गेली आहे तुझी मुलगी आणि काय अर्थ आहे तिने विचारलेल्या प्रश्नांचा ते काही का असे ना मला आता कळायलाच हवं सखी गेली कुठे सांग रे लवकर तिने दिलेली वेळ संपत आली आहे राघो तोंड उघडत नाही तेजस्विनीचा जळफाट होतो ती मोठ मोठ्याने किंचाळते आणि सखीचा विचार करते तर इकडे काना चाळीत येतो आणि दाभाडी मावशींना भेटायला घरी त्यांच्या जातो दाभाडी मावशी म्हणतात काना काय झालं काय काना म्हणतो ते सगळं सोडा मावशी मला आधी सांगा सखी कुठे दाभाडी मावशी म्हणतात मला काय माहिती असणार आहे तुझ्यासारखीच मी काना म्हणतो मावशी प्लीज सांगा तुम्ही जे वाक्य सतत म्हणता ना ते सखीसुद्धा बोलत होती जे आपलं असतं ते आपल्या जवळच येतं प्लीज सांगा सखी कुठे आहे तर इकडे सखी बागेत बसलेली असते बागेमध्ये सखी जेव्हा लहान होती तेव्हा बाबा तिला तिथे बसवून भरवायचे आईस्क्रीम खाऊ घालायचे ते तिला आठवत असतं आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं त्याच बागेमध्ये बाबाने तिला अनेक गोष्टी शिकवल्या होत्या तिला मायेने जवळ घेतलं होतं हे सगळं सखीला आठवतं तर इकडे दाभाडे मावशी काहीच सांगत नाही म्हणून काना त्यांना देवाची शपथ घालतो काना म्हणतो सखी कुठेतरी असेलच ना डोंगर बाग रस्ता मॉल मावशी म्हणतात जा बागेत जाऊन शोध कान्हा विचारतो कुठली बाग मावशी म्हणतात सखी आणि सखीचे बाबा वेळ मिळाली की त्या बागेमध्ये जायचे तिच्या आई बाबांनी तिची नाळ त्या बागेत पुरली होती सखीला जेव्हा तिच्या बाबांची खूप आठवण येते ती बेचन असते तेव्हा त्या बागेत जाते कान्हा विचारतो ती बाग कुठे मावशी म्हणतात वा म्हणजे मीच तुला सगळं सांगणार का तुला सगळं ऐतं देऊ का जा शोध आता कुठे येते किरण कान्हा लगेच सखीला शोधायला निघतात काना जात असतो आणि चाळीतील लोक त्याच्यासोबत सेल्फी घेत असतात सेल्फी घेत असताना कानाचं लक्ष मागच्या बागेकडे जातो काना बागेकडे बघत राहतो आणि आपलाचा हा भाग इथेच संपतो तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळत आहे की तेजस्विनी ते स्वयंवरामध्ये येते ती शीनाला विचारते सखी कुठे तिला फोन लाव शिना म्हणते तिचा फोन आहे तिचा फोन बंद आहे तर इकडे सखीकडे तिचे बॉडी कार्ड येतात ते म्हणतात मॅडम इथे आलं आहे एकजण काना तिथपर्यंत पोहोचलेला असतो पण विक्रम कानाला खूप मारतो बेशुद्ध करतो आणि तो आपल्या गुंडांना पैसे देतो तो गुंडांना म्हणतो आता मला मारा इथे सखी येईल तिला कळेल की शंभर टक्के आधी मी पोहोचलो होतो सखी तिथे येते आणि तिला विक्रम दिसतो विक्रम त्या गुंडांची धुलाई करतो आणि पुढे येतो तो सखीला म्हणतो सखी हाय मी आधी पोहोचलो